तर हाय हा मी चालले शेतात आता ते काशा वेचायला, कारण पाऊस पडला की कामं चालू होते. तर रानात आता भरपूर काशात ना, कारण पाळी घातल्याच्या नंतर येचता येतात, पण थोडा पाऊस पडल्यानंतर उरकतात पण जरा याचायला, त्याच्यामुळे चालले रानात आता मी. आता याचायचं तेवढ्या जाऊन तुम्हाला दाखवते कशी, कारण तुमच्याकडे काय म्हणतात काय माहिती, आमच्याकडे काशा म्हणतात, कुणाकडे म्हणजे काड्या म्हणतात, कुठं गवत म्हणतात, आमच्याकडं ना काशा म्हणतात त्याला. कारण पाऊस पडला पाळ्या घातल्यानंतर त्या वर येत याचल्यावर पेरायला सोपं जात आहे. आता पेरणीचा टाईम सुरू झाला, कारण आता आभाळ तर भरपूर आलं. त्या दिवशी झालता थोडा पाऊस, आज काय नाही आहे पाऊस, आभाळ आहे, पण आता येईलच की, कारण पावसाळा सुरू झाला म्हणजे पाऊस येणारच. दाखवते. तर हा असं वेचायला चालू आहे, कारण काड्या कुड्या येचल्या कारण रान स्वच्छ पण होतंय आणि ते पेरण्यात टिपणीला पण आडवं येत नाही ना, त्याच्यामुळे असं याचायला लागतं. हे बघा, तुमच्याकडे विचारित का असं, कारण ते असं येचलं ना तर रान पण किती भारी वाटतं एकदम. आता याचायला चालू आहे बघा, असे बघा ह्या काशा म्हणजे असं काड्या कुड्या असं रान पण निर्मळ दिसायला लागले ना जरा. तर हे बघा हरळीच्या अशा काशा राहतात, ह्या अशा याचायच्या, हे एका जागेवर गोळा करायच्या सगळे इचून इचून नंतर पेटून द्यायच्या, कारण वाऱ्याने लगेच उडून जातात ना, त्याच्यामुळे त्या अशा गोळा करावा लागतात, ते पांगत पण नाहीत आणि रान पण स्वच्छ दिसत नाही ना. हे बघा असं याचावं लागतं. हरळ तर लगेच मोठी नाही असं खडून यायचं, लगेच सगळं येचून घ्यावं लागते. कारण आता पावसाळा सुरू झाले की झाले, आता शेतात कामं चालू झाले का झाले सुरुवात. आता पेरणी पण होईल ना लगेच, त्याच्यामुळे उचल्याला राहते एकदम खाली. तर ते पाळी घातल्यावर थोडा पाऊस आला तर बुजल्यात पण त्या उरकत नाहीत याचायला, अशा याचावं लागतं. ते याचायचं ते ढिगारे हे कडं आखी झाली बघा तू आता आता हे पेटून द्यायचे, कारण थोडं हे ना पावसामुळे भिजलेलं पण आहे, ते पेटा नाही पण, कारण माचीस आणलंय सगळं. हे बघ ते एक म्हणजे तिथे एक हे यायचे काढलं इथून आता सगळं, कारण मोठ्याल्या मोठ्याल्या काड्या पण होत्या ना कडी सगळ्या, त्याच्यामुळं तर झालं याचायचं पण एवढं. हे दुसरं एक ढिगार हे काही टाकलं तसे कडीने, म्हणजे सगळं झाले बघा कडीने कडीने याचायचं होतं ना, फक्त मध्ये नाही आहे जास्त काही, पण कडीने होतं जरा, त्याच्यामुळं काढलं इथून. आता आता ढिगारे पेटणार पण ओला असल्यामुळं आता काय करते उचलून टाकून देते बांधावर ते सगळंच. हे बघा बघा इथं.